जिंतुरात पारंपरिक पद्धतीनं विठ्ठल नामाचा गजर, निळकंठेश्वर महिला भजनी मंडळाचा पुढाकार. चिमुकल्यांच्या विठ्ठल रुक्मिणी वेशभूषेनं लक्ष वेधलं. टाळमृदुंगाचा गजर, मुखात विठुनामाचा जयघोष आणि हातात भगवा ध्वज घेऊन आषाढी एकादशीनिमित्त महिला मंडळ संचलित निळकंठेश्वर महिला भजनी मंडळ यांनी पारंपरिक पद्धतीनं विठ्ठल नामाचा गजर केला. यात चिमुकल्यांनी विठ्ठल रुक्मिणी यांच्या वेशभूषेमध्ये येत दिंडीमध्ये सहभाग घेतला. हनुमान मंदिर हुतात्मा स्मारक ते विठ्ठल मंदिरापर्यंत दिंडी काढली. महिला वारकऱ्यांनी फुगड्यांचा फेर धरला होता. यामध्ये आषाढी एकादशीनिमित्त झालेल्या दिंडीमध्ये हरिभक्तपरायण बंडू महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य दिंडी यात्रा काढली. यात केंद्रेताई गायनाचार्य आणि अध्यक्ष सुनीताताई मोरे आणि अनेक वारकरी पुरुष महिला यांनी प्रमुख सहभाग घेतले. विठ्ठल रुक्मिणी कळस तुळस घेणाऱ्या चिमुकल्यांनी सहभाग घेत सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आणि रामकृष्ण हरिनाम जप करत वातावरण भक्तिमय झालं. प्रतिनिधी रिया चाऊस, NTV news Marathi, Jintur.